व्यायामाचे महत्व मराठी कथा. आपण या कथेत कुमारिका मंगळागौर बघणार आहोत, जी काही गुजराती लोकांमध्ये मुलीला पाळी यायच्या आधी म्हणजे 11 ते 12 हे वय वर्ष होण्याआधी करतात. तन्वीच्या मंगळागौरीची तयारी जोरात सुरू होती. तिची आजी कांचन यांना या साऱ्याची एवढी हौस की काही विचारू नका. तन्वी लहान असल्यामुळे तिला बाकी काही कळत नव्हते. पण 5 दिवशी पाहुणे येणार, आपले कौतुक होणार, नवीन नवीन ड्रेस घालायला मिळणार म्हणून खूप खुश होती तीर्थरूप. तिच्या आईने तनुजाने तर तिच्यासाठी खूप महागडे ड्रेस घेतले होते. मेकअप, फोटो काही विचारू नका. शाळा, अभ्यास या साऱ्याला सुट्टी, त्यामुळे तन्वी खूपच खुश होती. हळूहळू पाहुणे मंडळी घरी येऊ लागली. आजी तर कोडकौतुक करून दमत नव्हती. जागरण, खेळ सर्वच गोष्टींची तयारी अगदी जोरात होती. आज हातभर मेहंदी काढून तन्वी बसली. आजी तिला भरवत होती, तिचे प्रत्येक काम अगदी लक्ष देऊन करत होती. पाहुणे आल्यापासून तनुजाला तर एक मिनिट सुद्धा उसंत मिळत नव्हती. मोठा मुलगा तनय सुद्धा सर्व काम बघत होता. आजीने सर्वांना 5 दिवशी असलेले वेगवेगळे कार्यक्रम समजावून सांगितले. एक दिवस शाळेचा ग्रुप, एक दिवस सोसायटीमधील सर्व, एक दिवस दोघांच्या ऑफिसमधले आणि आजींच्या मैत्रिणी, आणि शेवटचे 2 दिवस सर्व नातेवाईक. रोजचे वेगवेगळे मेनूसुद्धा त्यांनी अगदी प्रत्येकाचा विचार करून ठरवले होते. मंगळागौरीचे खेळ काही सर्वांना येत नव्हते. सगळ्याजणी हाशहुश करू लागल्या. दमल्या तेव्हा हसून आजीने सर्वांनाच 4 गोष्टी समजावून सांगितल्या. या खेळांमधून व्यायामाचे महत्त्व समजावून सांगितलं. या वयात मुलींमध्ये खूप बदल होतात. तसेच या मुलींच्या आया सुद्धा वयाच्या 35 ते 40 या वयोगटात असतात. मुलीच्या मंगळागौरीचे निमित्ताने त्यांना सुद्धा आपल्याला व्यायामाची किती गरज आहे समजते. लग्न झाल्यावर येणाऱ्या जबाबदाऱ्या, बाळंतपण, संसार, मुले यात स्वतःसाठी वेळ देता येत नाही. किती ठरवल तरी व्यायामाची ऐशी तैशी होतेच. आता मुले मोठी झाली की आपल्याला थोडा वेळ मिळतो. खर तर व्यायाम आपल्या आयुष्यातील अविभाज्य भाग असायला हवा, म्हणून व्यायाम हा लहानपणापासूनच करायला हवा, म्हणजे शरीराला आणि मनाला त्याची सवय लागते. पण आपली जीवनशैली अशी आहे की त्यात व्यायामाला वेळ आपण ठेवत नाही. वय वाढलंय, आता कोण बघतंय असे विचार मनात आणण्यापेक्षा वय वाढले तरीही ग्रेसफुल दिसते असे आपण राहायला हवे. फक्त दिसण्यासाठीच नाही तर आपल्या आरोग्यासाठी देखील हे गरजेचे आहे. वयपरत्वे हालचाली मंदावतात आणि व्यायामाभावी अजूनच अवघड होत जातात. म्हणून आपल्याला सोपे सोयीस्कर होतील असे व्यायाम प्रकार तरी निदान करायलाच हवेत. मग ते योगासने असोत, चालणे असो, जॉगिंग असो वा नृत्य प्रकार असोत. झुंबा देखील करू शकतो. जिममध्ये जाणे आवडत असेल तर ते करावे. कोणाला पोहायला आवडत असेल, कोणाला सायकलस्वारी भावत असेल, तर कोणी बॅडमिंटन किंवा टेबल टेनिस खेळाडू असतील. पण कोणत्या ना कोणत्या स्वरूपात व्यायाम हा करत राहायलाच हवे. शाळेत असताना ह्यातील काही ना काही प्रत्येक जण करत असेलच. तीच आवड आपल्याला आजही जपायची आहे. पूर्वीच्या स्त्रीचे जीवन बघितले तर विहिरीतून पाणी काढणे, जात्यावर दळणे, रवीने ताक घुसळणे असो किंवा एकत्र कुटुंबात एवढ्या मोठ्या प्रमाणात पोळ्या किंवा भाकरी करणे ही शरीराला कसरत करवणारी कामे होती.
अगदी मंगळगौरीचे खेळ असो, त्यात ही कसरत असायचीच. पण काळाच्या ओघात हे आता जवळजवळ बंद झाले आहे. त्यामुळे आता स्त्रीने स्वतःच्या व्यायामाकडे विशेष लक्ष द्यायला हवे. शरीराच्या व्यायामाइतका मनाचा व्यायाम, the mind gym चा पण विचार करायला हवा असे वाटते. वाढत्या वयात संसाराच्या रगांग्यात मन थकते. अशा वेळी मेडिटेशन बरोबरच मन प्रसन्न होईल असे गेम खेळणे, वाढत्या वयात स्मरणशक्ती कमी होते, त्यासाठी स्मरणशक्ती वाढवणारे वेगवेगळे गेम खेळणे, कोणी सोंगणे, भाषा व गणित संबंधी खेळ खेळणे यामुळे मनाची शक्ती वाढते. निरोगी मन असेल तर शरीर पण निरोगी राहते, आत्मविश्वास वाढतो, आपण कोणावर अवलंबून राहणार नाही, स्वतःची कामे करू शकतो. हा विचारच शरीर व मन प्रसन्न करतो. शरीर चांगले राहण्यासाठी मन निरोगी राहणे, सकारात्मक राहणे, त्यामुळे मानसिक व्यायाम करणे फार गरजेचे आहे. घरातील कामे करून आपली शारीरिक कसरत होते, पण मनाचे काय? आपण शरीर हे काही काम करायचे यंत्र नाही. केलेल्या कामाचा आनंद आपण तेव्हाच मिळवू शकू जेव्हा मन प्रसन्न असेल. नाहीतर बरेच वेळा कसरत करायची म्हटले की आपल्याला न कळत टेन्शन येते, कारण स्वतःसाठी वेळ काढणे हे मोठे काम वाटते. जी स्वतःवर प्रेम करते तीच व्यक्ती स्वतःसाठी वेळ काढण्याचे महत्त्व समजते. म्हणून मनाला आनंद वाटेल असे काही छंद पण स्वतःला हवे. म्हणून आधी मन प्रसन्न करावे, म्हणजे शरीर पण नवीन बदलाला तयार होईल. कारण नव्याने जेव्हा व्यायाम सुरू करतो, बरेच वेळा शरीरात ताप आल्या सारखा दुखाव सुरू होतो आणि मग व्यायामाचा उत्साह संपतो. अशा वेळी सुरुवातीला एकदम कमी प्रमाणात सुरुवात करून शरीर व मन तयार होईल तसे हळूहळू प्रमाण वाढवावे. या सर्वासाठी आधी स्वतःवर खूप प्रेम करावे, म्हणजे आपण स्वतःसाठी स्वतंत्र स्पेशल वेळ काढणे जमू शकेल. स्वतःला महत्त्व देऊन स्वतःचा स्वतंत्र विचार करणे हे मनाच्या व्यायामाचा पहिला टप्पा आहे. आधी मनाची तयारी करा आणि मग शरीराला कसरतीसाठी तयार करा. व्यायामामुळे शरीर लवचिक आणि हलके फुलके राहते. स्फूर्ती, ऊर्जा दिवसभर आपल्या सोबत राहते. तारुण्य टिकून राहते. आजीचे बोलणे ऐकून सर्वांनी मनात तयारी केली. तन्वीच्या मंगळागौरीसाठी जमलेल्या सर्वच जणींनी व्यायामाचा संकल्प करायचा ठरवला आणि तो अंमलात आणला. पुढच्या वर्षी या सर्वजणींनी मंगळागौरीच्या गाण्यांमधून योगाचे सोपे आणि सहज जमतील असे प्रकार एकत्र येऊन करून दाखवले. तन्वीच्या मंगळागौरीचे निमित्ताने का होईना पण सर्वांना व्यायामाचे महत्त्व पटले म्हणून आजीला म्हणजेच कांचनताईंना खूप आनंद झाला.